सुशिक्षित बेरोजगार युवकाने आत्मदहन करण्याचे प्रयत्न का केला? मागील सात महिन्यापासून सी एफ एल लायसन मिळवण्यासाठी अर्ज करत असलेल्या राम मुर्मन नावाच्या सुशिक्षित बेरोजगार युवकाने प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे कंटाळून जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. राम मुर्मन यांनी सांगितले की त्यांनी स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी सी एफ एल लायसन्ससाठी अर्ज केला होता. मात्र सात महिने उलटून गेले तरीही त्यांना परवाना मिळाला नाही. यामुळे कंटाळून त्यांनी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे प्रशासनाच्या कारभारामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. राम मुर्मन यांच्या कुटुंबियांनी त्वरित कारवाईची मागणी केली आहे. या घटनेवरून अनेक प्रश्न उपस्थित होतात. सुशिक्षित बेरोजगारांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी किती अडचणींना सामना करावा लागतो? प्रशासनाची निष्क्रियता किती गंभीर परिणामांना कारणीभूत ठरू शकते? अशा घटना टाळण्यासाठी काय उपाययोजना गरजेचं आहे? या प्रकरणाची त्वरित आणि निष्पक्ष चौकशी होणे गरजेचे आहे आणि जबाबदारावर कठोर कारवाई व्हायला हवी.
राम मुरमन, राहणार होटगी स्टेशन, तालुका दक्षिण सोलापूर येथील रहिवासी असून तेथे होटगी स्टेशनमध्ये F L B R two या नावाने बिअर शॉपी व्यवसाय चालू करण्याच्या प्रयत्न हेतू राज्य उत्पादन शुल्कला अर्ज केला होता व त्यांच्यापाशी डॉक्युमेंट पूर्तता करून तो डॉक्युमेंट प पडताळणीसाठी जिल्हा परिषद या कार्यालयाकडे त्यांनी पत्र केला व त्या पत्राची अजून देखील काही हालचाल नाही. मागील सात महिन्यापासून ते पत्र या कार्यालयाकडे आहे. ते कार्यालय शिव शेळकंदे साहेबांनी माझे मागील सात महिन्यापासून प्रलंबित ठेवलेले का अर्ज व मॅडमला जाऊन भेटल्यानंतर ना मॅडमने म्हणले की काय असेल ते ते करून द्या, कशाला प्रलंबित ठेवला. या कडक भाषेत मॅडमनी बोलून देखील मागील आठवड्याभरातून देखील काम झालेलं नाही आहे व त्याच्यामुळे वैतागून आज रोजी मी आत्मदहनाचा इशारा दिलता व आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर ना पोलिसांनी नजर कैदेत मला आज दिवसभर ठेवले सं संध्याकाळपर्यंत.
तुमची मागणी काय?
माझी मागणी, माझा जो पण पत्र आलेला तो योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे, त्या मला न्याय भेटायला पाहिजे.
मी रोहित लालसरे, वंचित बहुजन शहर उपाध्यक्ष. मी राम मुरमन हा माझा मेहुणा आहे. हा हुडगी स्टेशनमध्ये राहत असल्यामुळे ह्याने F F R F L B R two या व्यवसायासाठी ॲप्लिकेशन केलेला होता आणि ॲप्लिकेशनमध्ये सर्व सर्व कागदपत्राची पूर्तता करून देखील शेळकंदे साहेब हे त्यांना वारंवार टाळाटाळ करून जेणेकरून हे जे कामच झालं नाही पाहिजे या पद्धतीने वागणूक देत असल्यामुळे त्याचे मानसिक, शारीरिक आणि आर्थिक खच्चीकरण झाल्यामुळे आज रोजी राम मुरमन हे आज आत्मदहनाचा इशारा दिला होता. आत्मदहनाचा इशारा दिल्याने कंटाळून आत्मदहनाचा इशारा दिला होता. या प्रशासनाच्या भोंगळ कारभाराविरोधात कंटाळून आत्मदहनाचा इशारा दिल्यामुळे आज त्यांनी इथं ऑफिससमोर आत्मदहनासाठी तयारी करून आले होते. पण पोलीस स्टेशन सदर बाजारमधील सर्व पोलिसांनी त्यांना घेराव घालून पोलीस स्टेशनमध्ये नेऊन पाच वाजेपर्यंत नजर कैदेत ठेवून न जेवण देता आणि चहा नाश्ता काहीही न देता त्यांना ठेवले. त्यांचं मानसिक शारीरिक खच्चीन झाले खच्चीकरण झाल्यामुळे त्यांना आज बोलताही नाही. त्यांना आज त्या त्याची दखल घेऊन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल यामार्फत आपल्या सांगू सांगू इच्छितो.